नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, असे काही लोक असतात ज्यांच्या मनामध्ये जात असते, जातीवादपणा असतो आणि त्यांना दुसरं काही काम जमत नाही, म्हणून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ही मंडळी करत असतात. आणि अशाच एका वकिलाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्या वकिलानं जाहीर केलं की इथून पुढे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोण्याही ठिकाणी एखाद्या सवर्ण जातीच्या व्यक्तीवरती जर केस झाली आणि समोरचा जर बौद्ध, मागासवर्गीय, एस सी एस टी कॅटेगरीचा असेल तर ती केस आम्ही फुकट लढू, त्यासाठी मग आम्ही वाटेल ते करायला तयार आहे. आणि तो वकील त्यावरतीच थांबला नाही, तर त्याने समोर स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला आहे. तर संपूर्ण घटना काय आहे, कुठला हा का, का घटनाक्रम आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनिल मिश्रा नामक एक व्यक्ती आहे, एक वकील आहे, ग्वालियरचा तो आहे, मध्य प्रदेशचा त्या ठिकाणचा तो आहे. तो नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध करत असतो किंवा त्यांच्या विरोधात टीका टिप्पणी करत असतो. परंतु आता पुन्हा एकदा त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये त्यांनी एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांविरोधात गरळ ओकलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्याने अनेक वेळा गरळ ओकल्यामुळे भीम आर्मी देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाली आणि त्याला त्या ठिकाणी धडा शिकविण्यासाठी भीम आर्मीकडनं देखील वेगवेगळे प्रयत्न केले जात आहे. परंतु या संपूर्ण गोष्टी घडत असताना अनिल मिश्राने काल एक गोष्ट सांगितली. तो म्हणाला की या भारत देशाच्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसून बी एन राव हा आहे आणि त्यामुळे तीस तारखेला बी एन राव याचा फोटो प्रत्येक हिंदू बांधवाने आपल्या घरामध्ये लावावा असं त्यांनी आवाहन केलं. आणि त्याचसोबत बोलत असताना तो म्हणाला, इथून पुढे कुठल्याही व्यक्तीवरती जर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि तो जर सवर्ण जातीचा असेल किंवा हिंदू असेल आणि पुढची व्यक्ती जर बौद्ध, मागासवर्गीय किंवा एस सी एस टी कॅटेगरीची असेल तर ती केस आम्ही फुकट लढू आणि देशभरातील कुठल्याही राज्यामध्ये जाऊन ती केस आम्ही लढू, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय आणि स्वतःचा त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर देखील जाहीर केला आहे. यानंतर भीम आर्मी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाली आणि त्याला धडा शिकविण्यासाठी भीम आर्मी देखील आता पावले उचलताना दिसत आहे. परंतु एकीकडे हे घडत असताना मित्रांनो, काही सवर्ण संघटना किंवा काही भगव्याधारी संघटना देखील आता त्याच्यासोबत उभ्या राहिल्यात आणि ते म्हणताय की आमची आवाज उठविण्याचं खरं काम जर कोणी करत असेल तर अनिल मिश्रा करत आहे. परंतु त्यांना हे समजत नाही की हा जो जातीवादी वकील आहे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करून देशाचं वातावरण बिघडवण्याचं काम, दूषित करण्याचं काम करत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी हाच जातीवादी वकील म्हणाला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व व नाव मिटविण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे आणि तेव्हापासून बौद्ध समाज व त्याचसोबत आंबेडकरवादी संघटना मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या आहेत. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.